मोडनिंबचे ग्रामदैवत असलेल्या श्री वेताळ देवस्थान यात्रेस शनिवारी 10 मे पासून सुरुवात होत असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी सरपंच तथा श्री वेताळ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अरुण उर्फ कुरुनान्ना गिड्डे यांनी दिली आहे. शनिवारी 10 मे रोजी हरिभक्तपरायण सागर महाराज बोराटे फलटण यांचा कीर्तन सोहळा, रविवारी दिनांक 11 मे रोजी सकाळी 7 वाजता नरसिंह जयंतीनिमित्त महाअभिषेक, दुपारी 4 वाजता तोरण्या देवस्थानकडे, संध्याकाळी 7 वाजता देव आणण्याचा कार्यक्रम, संध्याकाळी 8 वाजता हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील यांचा कीर्तन सोहळा, सोमवारी दिनांक 12 मे रोजी पहाटे 4 वाजता श्रींचा महाअभिषेक सोहळा, संध्याकाळी श्रींचा छेबिना व भाकणूक, सोंगाच्या गाड्या, पौराणिक व शोभेचे दारुकाम. मंगळवारी दिनांक 13 मे रोजी सकाळी श्रीच्या पालखीची भव्य मिरवणूक, भेदी गाणी आणि कलगीतुरा, संध्याकाळी सोंगाच्या गाड्या, शोभेचे दारुकाम, वैभव म्युझिकल नाईट कोल्हापूर प्रस्तुत माहेराला ये ग माझ्या बहिणी हे नाटक सादरीकरण होणार आहे. तर बुधवारी दिनांक 14 मे रोजी दुपारी 5 वाजता जंगी कुस्त्याचं मैदान, संध्याकाळी सोंगाच्या गाड्या आधुनिक स्वरूपातील, संध्याकाळी 9 वाजता शैलेश लोखंडे प्रस्तुत बारागावच्या 12 अप्सरा. गुरुवारी दिनांक 15 मे रोजी संध्याकाळी 9 वाजता गुणवंतांचा सत्कार समारंभ व अनिल जाधव प्रस्तुत ऑर्केस्ट्रा धुमाकूळ बारामती. यात्रेनिमित्त दररोज सर्व भाविकांसाठी राजवाडा हॉल येथे महाप्रसादाची सोय करण्यात आली असल्याचीही माहिती यावेळी देण्यात आली आहे. श्री वेताळ देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांसह अध्यक्ष कुरुनाना गिड्डे, उपाध्यक्ष संभाजी लादे, सचिव विजय खिलबुडे, प्रकाश अण्णा गिड्डे, सदस्य बालाजी पाटील, नागनाथ उर्फ फंटू माने, नाना बिनगे, सुरेश साळुंके, युवराज पवार, प्रकाश कोळी, सचिन खरात, रत्नदीप गुरव, चंदन गुरव, उज्ज्वल गुरव, बाळू जाडकर, काका हागे, संभाजी काळे, हनुमंत यादव, सोमनाथ शिंदे, अनिल पाटील, नंदकुमार लादे, सचिन सोमासे, प्रकाश डोंगरे, सौदागर शिंदे, सत्यवान बिनगे, बाळासाहेब माने, अरविंद कुमार, उदय जाधव, दिलीप खडके, गणेश कुंभार, अनिल खडके, शिवाजी लोखंडे, पोपट कोळी, बंडू व्यवहारे, सागर सुर्वे, राजेंद्र खडके यांच्यासह सर्व ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.